Vachankatta बहुउद्देशीय संस्था कोल्हापूर आयोजित मराठी भाषा संवर्धन पंधरवडानिमित्त आजचा हा संवाद आपण घेत आहे. तर उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांना माझा नमस्कार. तर आपल्या आजच्या संवादाचा विषय आहे आमचे वाचन. तर आता मी तुम्हाला वाचन आणि त्या वाचनामुळं आपल्या जीवनामध्ये कशा सुंदर पद्धतीनं बदल घडतो आणि त्या बदलामुळं आपलं जीवन कसं सुंदर होतं याच्यावरती मी थोडक्यात सांगणार आहे. तर वाचन म्हणजे नेमकं काय असतं, सगळ्यांना माहिती आहे काय? तर वाचन म्हणजे काय आहे, तर एखादा मजकूर असतो तो समजून घेऊन काय करायचं आहे, आपल्याला वाचायचं आहे, त्याला आपण वाचन म्हणतो. आणि या सगळ्या वाचनामध्ये आपण वेगवेगळ्या पद्धतीचं वाचन करू शकतो. वेगवेगळ्या भाषेमध्ये वाचन असतं, म्हणजे वेगवेगळ्या भाषांमध्ये. तर आपल्याला सगळ्यात सोपं वाचन कोणतं वाटतं, तर आपल्या बोलीमध्ये किंवा आपल्या मातृभाषेमध्ये असणारं जे वाचन आहे ते आपल्या सगळ्यांना अगदी सोपं, सुटसुटीत आणि समजणारं वाटतं. तर वाचन ही काय आहे, एक कला आहे. आणि आता तुम्हाला असं वाटेल की आम्ही रोज शाळेत येतो, अभ्यास करतो आणि आम्ही रोजच वाचन करत असतो. तर हे जे वाचन असतं हे वेगवेगळ्या पद्धतीचं असतं. म्हणजे शाळेत आल्यानंतर आपण जे वाचन करतो ते कशासाठी करतो, परीक्षेच्या दृष्टिकोनातनं परीक्षेत पास होण्यासाठी करतो. आणि आणखीन एक पद्धतीचं जे वाचन आहे ते कोणतं आहे, तर अवांतर वाचन. आता हे जे वाचन असतं ते ज्ञान प्राप्त करण्यासाठी, मनोरंजनासाठी आणि कशासाठी असतं की आपल्यावरती चांगले संस्कार घडण्यासाठी आपण वाचन करत असतो. मग परीक्षेतलं जे वाचन असतं ते कशा पद्धतीचं असतं, तर शिक्षक आपल्याला वर्गामध्ये परीक्षेच्या दृष्टिकोनातून काही घटक सांगतात की हे हे घटक येणार आहेत आणि त्या घटकांवरती तुम्ही तयारी करता. तयारी करण्यासाठी तुम्हाला काय करायला पाहिजे, वाचायला पाहिजे. आणि ते वाचन करता, तो अभ्यास करता तुम्ही आणि काय होता, तुम्ही पास होता. पण जे दुसऱ्या पद्धतीचं जे वाचन आहे त्याला आपण काय म्हणतो, अवांतर वाचन. तर अवांतर वाचन म्हणजे काय हे बऱ्याच जणांना माहिती नसतं. अवांतर वाचन म्हणजे काय, तर साध्या सोप्या भाषेत सांगायचं झालं तर अवांतर वाचन म्हणजे परीक्षेचा अभ्यास सोडून जे काय आपण वाचतो त्याला काय म्हणतो आपण, अवांतर वाचन असं म्हणतो. तर ह्या परीक्षेसाठी केलेलं वाचन असू दे किंवा अवांतर वाचन असू दे, हे जे केलेलं जे वाचन आहे ते आपल्या जीवनामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्याला महत्त्वाचं ठरतं. तर अवांतर वाचन सुद्धा आपल्याला परीक्षेमध्ये उपयोगी पडतं. आता तुम्हाला असा प्रश्न पडणार की हे अवांतर वाचन कसं काय आम्हाला उपयोगी पडू शकतं, तर बऱ्याच जणांना अवांतर वाचन म्हणजे काय माहिती नसतं. जरी माहिती झालं तर आपल्याला ते वाचायला वेळ नसतो किंवा आवड नसते. तर या अवांतर वाचनामुळे काय होतं की जी आपली वाचनाची जी क्षमता आहे ती वाचनाची क्षमता काय होते? वाढते. आता वाचन केल्यानंतर अवांतर वाचनामध्ये आपण काय म्हणतो की अभ्यासाव्यतिरिक्त केलेलं वाचन. मग त्याच्यामध्ये कुठली कुठली पुस्तकं येऊ शकतात? त्या वाचनामध्ये लहान मुलांसाठी तुमच्यासाठी छान छान गोष्टीची पुस्तकं असतात, पेपर असतो आपला रोजचा, कथा, कविता, कादंबरी, नाटक. मग आता कथा, कविता, कादंबरी, नाटक हे काय तुम्हाला एवढं मोठं वाचायला आवडणार नाही. तर आपण कुठून सुरुवात करतो? लहान तुमच्यासाठी जी छान छान गोष्टीची पुस्तकं असतात किंवा आपल्या घरात येणारा रोजचा जो पेपर असतो, मग ह्या रोजच्या वाचनामुळे काय होतं की तुमची वाचन करण्याची जी ताकद आहे ती काय होते? वाढते. तुम्हाला त्याच्यामुळे तुम्हाला परीक्षेचा अभ्यास करताना काय होतो? कंटाळा येत नाही. तर अभ्यासाशिवाय आपण काय करायला पाहिजे? वेगवेगळ्या विषयाची पुस्तकं वाचायला पाहिजेत. मग ही वेगवेगळ्या विषयाची जी पुस्तकं आहेत ती वाचल्यामुळे काय होईल? तुम्हाला फक्त अभ्यास करून कंटाळा येणार नाहीये आणि त्या वेगवेगळ्या पुस्तकांचं वाचन केल्यामुळे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची माहिती मिळणार आहे, वेगळं ज्ञान मिळणार आहे, वेगवेगळ्या कथा समजणार आहेत. आता जे वाचन करतो त्याच्यातून ज्या काही वेगवेगळा घटनाक्रम असतो, आपण रोजचा जो पेपर वाचतो तो पण एक प्रकारचं सगळं कथानकच असतं. म्हणजे म्हणजे काय करतो आपण, ते समजून घेऊन वाचणं गरजेचं आहे. आपल्या रोजच्या पेपरमध्ये रोज वेगवेगळ्या बातम्या येतात. नंतर कुठेच मध्ये तरी लहान मुलांसाठी ठराविक अशी पुरवणी येते पेपरमध्ये. वेगवेगळ्या अशा रोजच्या घडलेल्या बातम्यांचं काय होतं, आपण वाचन करायला पाहिजे. आता या वाचनामुळे काय होतं की आपल्या बुद्धीला काय मिळते? चालना मिळते, वाचनाची क्षमता सुधारते आणि हळूहळू आपल्याला काय होते? वाचनाची आवड निर्माण व्हायला लागते. या वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या वाचनामुळे काय होतं, तर आपल्याला अभ्यासाची सुद्धा गोडी लागू शकते. या वाचनाची आवड जोपासताना तुम्ही काय करायला पाहिजे, तर समजून घेऊन वाचन करणं गरजेचं आहे. या अवांतर वाचनामुळं तुम्हाला तुमच्या परीक्षेमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीनं काय होतं, उपयोग होऊ शकतो. तुम्ही हे जे वेगवेगळ्या प्रकारचं वाचन करता अभ्यासाच्या व्यतिरिक्त, त्या वाचनामुळे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचं ज्ञान मिळणार, वेगळी माहिती मिळणार आणि ती माहिती तुम्ही तुमचा जो काही विषय असेल त्या विषयाच्या संबंधित पेपरमध्ये लिहिताना काय करू शकताय, तुम्ही त्या माहितीचा वापर करू शकताय. या अवांतर वाचनामुळं किंवा या कुठल्याही दोन्ही प्रकारच्या वाचनामुळं काय होतं की तुम्ही कृत्रिम बुद्धीवरती अवलंबून राहत नाही. पेपरमध्ये ज्या वेळेला तुम्ही वेगवेगळ्या नोट्सचा, बाजारामध्ये उपलब्ध असलेल्या गाईडचा वापर करता, तो पूर्णपणे कमी होत येतो. तुमच्याकडे अगोदरच वेगवेगळ्या प्रकारचं ज्ञान असल्यामुळं तुम्हाला त्या वेगवेगळ्या प्रकारच्या पुस्तकांची काही गरजच उपलब्ध होत नाही आणि त्या वेगवेगळ्या माहितीमुळं काय होतंय, तुमची बुद्धी प्रगल्भ होते, तुमच्यामध्ये वैचारिकता वाढते आणि त्या गोष्टींचा तुम्ही परीक्षेच्या दृष्टिकोनातून पेपर लिहिताना तुम्हाला त्याचा उपयोग पडतो. आता आपल्याला सगळ्यांना काय लगेचच वाचनाची आवड निर्माण नाही होऊ शकत. तर तुम्हाला सगळ्यांना वाचनाची आवड आहे काय?
मग ही जी आवड आहे ही लगेच सगळ्यांना लगेचच निर्माण होऊ नाही शकत, हळूहळू ही वाचनाची आवड होत जाते. तर माझ्या जीवनामध्ये वाचनाच्या आवडीचा एक गमतीदार किस्सा मी तुम्हाला सांगणार आहे. मी दुसरीमध्ये असताना त्यावेळेला काय होतं की फोन वगैरे हा काय प्रकार नव्हता, त्यावेळेला पत्र पाठवली जायची. मग माझे बाबा एका कामानिमित्त बाहेर गावी गेले होते आणि त्यांनी काय केलं की माझ्या आईला एक पत्र पाठवलं की मी व्यवस्थित पोहोचलो आहे आणि मी एवढ्या एवढ्या दिवसात घरी येईन. पण ते पत्र माझ्या आईला वाचता येत नव्हतं, कारण तिचं शिक्षणच नव्हतं. मग तिनं काय केलं की माझं शिक्षण नाही आहे, मी अडाणी आहे, म्हणून मी काय केले, माझ्या मुलगीला शाळेत घातले. तर आता हे जे पत्र आहे हे मी माझ्या मुलगीलाच वाचायला सांगणार. मग तिनं ते पत्र मला वाचायला दिलं. मग आपण दुसरीत गेल्यानंतर आपल्याला काय लगेच असं फडफड वाचता येत नाहीये. मग मी काय केलं, ते पत्र वाचायला घेतलं. मग श्री गणेशाय नमः, मग तो श्री गणेशाय नमः वाचायला पण माझा अर्धा तास गेला. म्हणजे कला का ना का कची वेलांटी, म्हणजे मी असं करत करत ते 10 ओळींचं पत्र वाचायला 1 तास लावला. आणि ते पत्र वाचल्यानंतर माझ्या आईला एवढा आनंद झाला की तिनं मला काय केलं, आनंदानं म्हणजे माझं कौतुक तर केलंच, पण मला काय केलं की तिनं खाऊ दिला खायला. आणि मग तो खाऊ मिळाल्यामुळं मला काय झालं की मला त्या खाऊमुळं वाचायला आवडायला लागलं की मी जर वाचलं तर माझी आई मला रोज चांगला चांगला खाऊ देणार. म्हणून मी काय केलं की सारखं वाचण्याचा प्रयत्न केला. मग ते हळूहळू वाचन काय होत गेलं, ते जे वाचन आहे ते माझं आवडीत रूपांतर झालं. आणि एखादी गोष्ट आपल्याला आवडायला लागली की आपण काय करतो, सतत करत राहतो. आणि मग ह्या वाचनाच्या प्रवासामध्ये मला वेगवेगळी पुस्तकं वाचायला मिळाली. आपण लहान असताना वेगळी चित्रांसहित काही पुस्तकं असतात, मग ही गोष्टींची पुस्तकं वाचायला घेतली. मग हळूहळू मला वेगवेगळ्या कथा, कविता, कादंबरी, नाटक हे लहानपणापासूनच मला काय होत गेलं, पुस्तकं वाचायला मिळत गेली. मग या सगळ्या पुस्तकांमध्ये काय होतं की यासोबतच माझ्या वडिलांना पण वाचनाची खूप आवड होती. ते कायम सतत काही ना काहीतरी लिहित बसलेले असायचे किंवा वाचत बसलेले असायचे. मग मला ते काय करत असतात नेहमी, हे असं काय असते, म्हणून ती पण एक गोष्ट माझ्या वाचनासाठी प्रेरणा देणार होती की माझे वडील ते वाचण्यात एवढं काय असतं त्याच्यामध्ये की ते मग्न होतात, म्हणून पण मी वाचण्यासाठी सुरुवात केली. आणि माझ्या वडिलांचं एक अध्यात्माचं पुस्तक होतं, ते मी सहावीत असताना ते पुस्तक वाचलं. त्याच्यामध्ये जीवन म्हणजे काय, श्रीकृष्ण, अशा वेगवेगळ्या लहान लहान गोष्टींची त्याच्यामध्ये माहिती दिली होती. आणि मला ते खूप असा आनंद देणारं की वेगळं काहीतरी माझ्याकडे आहे, या उद्देशानं मी वाचायला सुरुवात करत गेले. मग आपण शाळेत असताना काय करतो की आपण शाळा सुटल्यानंतर घरी जातो आणि जे काय आपण टीव्हीवरती पाहतो ते उद्या वर्गात येऊन आपण काय करतो, आपल्या मित्रमैत्रिणींना सांगत बसतो की मी रात्री ही मालिका पाहिली, मी रात्री असं असं बघितलं. मग आम्ही शाळेत असताना पण माझ्या सगळ्या मैत्रिणी वगैरे आम्ही शाळेत बसल्यानंतर हे असं सांगत बसायचो की मी आज हे रात्री मालिका बघितली, मग या मालिकेमध्ये असं असं झालं होतं. मग मला असं वाटायचं की मला यांच्यापेक्षा वेगळं काहीतरी सांगायचं आहे.
आपण सगळी सगळ्यांच्या घरी टीव्हीवरती त्याच वेळेमध्ये ती एकच मालिका आपण बघणार असतो. सगळ्यांच्या घरात तीच मालिका लागत असते. मग मी त्यांच्यापेक्षा वेगळं काय करू शकते? तर मग मी काय करायचे, पेपर वाचायचा. मग त्यावेळेला पुढारी हा जो पेपर आहे त्या पेपरच्या सगळ्यात शेवटी ना विश्वसंचार नावाचं एक पान असतं. त्या पानावरती काय असायचं की जगातल्या वेगवेगळ्या चमत्कारिक घटनांची माहिती त्याच्यावरती दिलेली असायची. म्हणजे काहीतरी सगळ्यात बुटका माणूस, सगळ्यात उंच माणूस, यानं कशाचा तरी विक्रम केलाय, त्यानं कशाचा तरी विक्रम मोडलाय, ह्या अशा सगळ्या गोष्टी असायच्या आणि मी ते वाचायचे. का तर मला माझ्या मैत्रिणींपेक्षा मला वेगळं काहीतरी सांगायचंय. मग मी ते वाचलेलं जाऊन तिथं सांगायला गेली की मग त्यांच्या सगळ्या मालिका सांगायच्या राहून जायच्या की बाबा हिच्याकडे काहीतरी वेगळं आहे. मग ह्या अशा वेगवेगळ्या घटना मला वाचन करण्यासाठी प्रेरणा देत गेल्या की आणि या सगळ्या प्रेरणेतून मी काय करत गेले, वाचन करत गेले. आणि या सगळ्या वाचनामध्ये काय झालं की 12वी नंतर माझ्या जीवनामध्ये एक परिवर्तन घडवणारं एक पुस्तक माझ्या जीवनामध्ये आलं. ते पुस्तक होतं इंदिरा गांधींचं. अशोक जैन यांनी त्या पुस्तकाचा मराठीमध्ये अनुवाद केलाय. ते पुस्तक वाचल्यानंतर मी एवढी प्रभावी झाले इंदिरा गांधी यांच्यावरती. म्हणजे त्या पुस्तकामध्ये काय आहे तर त्यांच्या लहानपणापासून ते त्या पंतप्रधान होण्यापर्यंतचा त्यांचा प्रवास त्या पुस्तकामध्ये मांडलेला आहे. मग त्यांचं बालपण कशा पद्धतीचं होतं, त्यांना लहान असताना कोणकोणत्या आवडी होत्या, त्यांच्या वडिलांना पण वाचनाची आवड होती, त्या वाचनाच्या आवडीमुळं त्या कशा वाचनाकडे वळाल्या आणि हळूहळू त्यांचं जीवन कसं पुढं पुढं सरकत असताना किती वेगवेगळे त्यांनी निर्णय घेतले आणि त्या निर्णयामुळं किंवा त्या वाचनामुळं त्या प्रगल्भ कशा झाल्या आणि त्या प्रगल्भतेमुळं त्या त्या पदापर्यंत कशा पोचल्या. आणि मला या सगळ्या वाचनातून सगळ्यात प्रभावी करणारी गोष्ट होती की एक स्त्री असून ती पुरुषांच्या बरोबरीनं कसं काय ती काम करते. आणि या सगळ्या गोष्टी आहेत ना त्या मला खूप अशा आनंद देणाऱ्या आणि एकदम अशा नवीन असं काहीतरी वाटलं की बाबा जर ही व्यक्ती करू शकते एक स्त्री असून तर मी का करू शकत नाही. म्हणून पण मी या पुस्तकाकडे वेगळ्या पद्धतीनं पाहिलं. मग आपण ही जी वेगवेगळी पुस्तकं जी वाचत असतो, ही वाचनाची जी आवड आहे ती आपल्याला लगेच नाही होत, तर हे वाचन काय होतं की आपल्याला हळूहळू काय होत जातं, आवड त्याची निर्माण होत जाते. वेगवेगळी चांगली पुस्तकं आपल्या जीवनामध्ये येत जातात आणि आपण त्याच्यामधून असं घडत जातो. मग या ज्या वाचनाच्या प्रवासामध्ये माझ्या जीवनामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं आली. पण त्या वाचलेल्या पुस्तकांमधली काही मी ठराविक तुम्हाला पुस्तकं सांगणार आहे. तर याच्यामध्ये मला आवडलेलं एक पुस्तक होतं झाडं लावणारा माणूस. कधी नाव ऐकलंय तुम्ही हे?
तर हे पुस्तक आहे माधुरी पुरंदरे यांचं, ते मराठीमध्ये अनुवादित आहे. तर या पुस्तकामध्ये काय आहे की निसर्गावर निस्वार्थ प्रेम करणाऱ्या एका माणसाची गोष्ट आहे की तो माणूस एका माळ रानावरती एकटाच राहत असतोय, त्याला निसर्गाची कशी आवड असते आणि ते एक खूप मोठं रिकामं माळ तो काय करतो, झाडं लावून त्याचं जंगलात रूपांतर करतो. वेगवेगळ्या जातीची, वेगवेगळ्या प्रजातींची झाडं लावतो आणि तिथं ती झाडं लावल्यामुळं ती जी टेकडी होती ती टेकडी कशी सुंदर दिसायला लागते. आणि ते पुस्तक वाचल्यानंतर माझा पण पर्यावरणाकडे बघण्याचा, निसर्गाकडे बघण्याचा दृष्टिकोन निर्माण झाला की अरे, जर हा माणूस एक टेकडी जर हिरवीगार करू शकतोय तर आपण आपल्या घराच्या गच्चीमध्ये तरी झाडं लावू शकतोय. त्या पुस्तकामुळं मला असं वाटलं की आपण पण झाडं लावायला पाहिजेत. आणि त्याच्यानंतर एक दुसरं अजून एक पुस्तक आहे की I dare, किरण बेदींचं पुस्तक आहे. किरण बेदी तर सगळ्यांना माहिती असतीलच. तर ती सगळ्यात पहिली IPS महिला अधिकारी होती. तर त्याच्यामध्ये पण किरण बेदींचा हा जीवन प्रवास आपल्याला पाहायला मिळतो. जर तुम्हाला कधी कुठं ते भेटलं तर तुम्ही ते खरंच वाचायला पाहिजे. या पुस्तकामध्ये काय आहे की त्यांचा जो प्रवास आहे, त्यांचं शिक्षण असेल, त्यांचं बालपण, IPS होण्यापर्यंतचा त्यांचा जो प्रवास आहे, त्या प्रवासामध्ये त्यांनी घेतलेले वेगवेगळे धाडसी निर्णय, हे धाडसी निर्णय वाचताना आपल्याला सगळ्यांना पण हे निर्णय काय आहेत, प्रेरणा देणारे आहेत. नंतर व.पु. काळे हे नाव ऐकलंय तुम्ही? व.पु. काळेंचं वपुर्झा नावाचं एक पुस्तक आहे. तर हे असं पुस्तक आहे की हे पुस्तक हातात घेतलं की याला पहिल्या पानापासूनच वाचायला पाहिजे असं काही नाहीये. तुम्ही शेवटचं पान वाचू शकता, मधलं पान वाचू शकता. ते पुस्तक हातात घेतल्यानंतर तुम्ही कुठल्याही पानावरून सुरुवात करू शकता. म्हणजे ते पुस्तक असं आहे की त्या पुस्तकावरचे प्रत्येक एक एक मुद्दा जर तुम्ही वाचला किंवा एक एक परिच्छेदामध्ये ते अशा त्यांनी गोष्टी सांगितलेल्या आहेत, तर तो परिच्छेद एक समजा वाचला तुम्ही तर तुम्हाला असं वाटेल की अरे, हा प्रसंग तर माझ्या जीवनामध्ये घडून गेलाय, अरे हे जीवन हे असंच असतं, खरंच हे आपल्या जीवनामध्ये खरंच हे असं घडतं. ते पुस्तक वाचताना तुम्हाला हा अशा पद्धतीचा अनुभव पाहायला मिळेल. तर त्यांच्या त्या पुस्तकामध्ये मला आवडलेले एक वाक्य मला तुम्हाला सांगायचंय की नुसत्या वाचनानं माणूस मोठा होत नाही, तर वाचलेल्या विचारांना स्वतःचे अनुभव जोडायचे असतात. म्हणजे ते ते साहित्य स्वतःपुरतं चिरंजीव होतं. आणि आणखीन एक पुस्तक आहे स्वप्नातून सत्याकडे. या पुस्तकाचा अनुवाद केलाय माधुरी शानभाग यांनी. हे पुस्तक आहे कल्पना चावला यांच्यावरती. कल्पना चावला सगळ्यांना माहिती असतीलच. तर त्यांच्या जीवनावरती ते पुस्तक आहे. या पुस्तकामध्ये पण त्यांचा जीवन प्रवासच सांगितलेला आहे. मग हे जे वेगवेगळ्या प्रकारचे जीवन प्रवास आपण वाचत असतो, त्यावेळेला त्यांचे हे जीवन प्रवास काय करतात, आपल्याला जगण्यासाठी, निर्णय घेण्यासाठी आपल्याला काय करतात, हे पुस्तकं किंवा या प्रकारच्या वाचनामुळं आपल्याला निर्णय देत जातात की बाबा आम्ही यांनी जर असं धाडसी कार्य केलेलं आहे, असे धाडसी निर्णय घेतलेले आहेत, एवढी चांगली कामगिरी केली तर आम्ही का नाही करू शकत. याच्यामुळं तुमचा जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलत जातो. त्याच्यानंतर मला वाटते 2015मध्ये मी ना दुर्गाबाई भागवतांचं व्यासपर्व नावाचं एक पुस्तक वाचलं. तर त्या पुस्तकामध्ये दुर्गाबाई भागवतांनी काय केलंय तर महाभारत सगळ्यांना माहिती आहे, आपण लहान असताना टीव्हीवरती ते पाहिलं असेलच. तर या महाभारतामध्ये जी वेगवेगळी पात्र आली आहेत त्या पात्रांचा वेगळ्या दृष्टिकोनातून त्यांनी त्याची मांडणी केलेली आहे. म्हणजे त्यांच्या ती ज्या पद्धतीनं महाभारतात आलेली आहेत, म्हणजे दुर्योधन काय आहे, वाईटच म्हणून आपण त्याला ओळखतो, पण तो वाईट का आहे, त्याची दुसरी बाजू काय आहे, या अशा वेगळ्या दृष्टिकोनातून त्या पुस्तकातून त्यांनी मांडणी करण्याचा प्रयत्न केला आहे. या महाभारतातल्या काही ठराविक पात्रांच्या वृत्ती आणि प्रवृत्तींचा अभ्यास केलेला आहे आणि ते पुस्तक वाचल्यानंतर आपला पण जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. म्हणजे जर एखादी व्यक्ती आपल्यासोबत वाईट वागली तर आपण नेहमीप्रमाणे काय करतो, लगेच त्याला भांडतो, ती व्यक्ती वाईटच असं म्हणतो. पण ते पुस्तक वाचल्यानंतर माझा दृष्टिकोन बदलला की ही व्यक्ती आपल्यासोबत भांडली, का भांडली असेल, म्हणजे आपण त्या गोष्टीला पण दुसऱ्या बाजूने पण बघायला शिकतो. आणि अलीकडंच वाचलेलं म्हणजे कदम सरांनी मला खरं तर ते पुस्तक भेट दिलं होतं. ते पुस्तक आहे ऊर्जा not out. तर आपल्या कोल्हापूरच्या सौ स्वाती सरनोबत यांनी ते पुस्तक लिहिले. त्यांना त्या पुस्तक वाचताना मला खरंच खूप वाईट पण वाटलं आणि ते पुस्तकाच्या शेवटी मला आनंद पण झाला. तर त्या पुस्तकामध्ये त्यांनी काय दिलंय की त्यांना एक पाठीचा एक दुर्मिळ आजार झाला होता, पाठीचा. मग त्यांनी काय केलं की त्या आजारपणामध्ये खंबीरपणे त्यांनी कशा पद्धतीनं त्या आजाराला लढा दिला. त्यांचा तो आजार असा होता की त्यांना डॉक्टरांनी काही शाश्वती दिली नव्हती की बाबा हा तुमचा आजार बरा होईल. म्हणजे पूर्ण त्यांच्या जीवन जगण्याच्या पूर्ण जी आशा उमेद असते ना ती संपून गेली होती. पण त्या आजाराला त्यांनी कशा पद्धतीनं लढा दिला हे पुस्तक वाचल्यानंतर मला असं पुस्तकातनं त्या जाणवलं की जर आपली इच्छाशक्ती प्रबळ असेल तर आपण काहीही करू शकतो. जर त्या अशा एखाद्या बऱ्या न होऊ शकणाऱ्या आजारावरती जर त्या मात देऊन पुन्हा त्यांच्या पायावरती उभं राहू शकतात तर आपण पण आपल्या जीवनामध्ये काही चांगल्या मोठमोठ्या गोष्टी करू शकतो, मोठमोठ्या पदांपर्यंत आपण पोहोचू शकतो. आणि मला आणखीन एक पुस्तक मिळालं होतं, गांधीजी नावाचा शूर माणूस. या पुस्तकाची गंमत अशी आहे की हे पुस्तक तुम्ही तुमच्या खिशामध्ये, हातात कुठेही घेऊन फिरू शकताय. ते की पुस्तक फक्त 10 रुपयांचं आहे. ते पुस्तक मला माझ्या एका विद्यार्थ्यानं भेट दिलं होतं आणि त्या पुस्तकामध्ये गांधीजींची माहिती थोडक्यात सांगितली होती. आणि या पुस्तकामध्ये एक वाक्य होतं बघा की माणसाला मारता येतं, सतविचार मारता येत नाहीत. म्हणजे आपण आपण जर गेलो तर आपल्या माघारी आपले चांगले विचार राहू शकतात. मग हे चांगले विचार कसे तुमच्यामध्ये निर्माण होणार आहेत? तर तुम्ही वाचन करायला हवं. जर तुम्ही काही वाचलं त्याच्यावरती ते वाचनानंतर तुमच्यामध्ये वैचारिकता निर्माण होत जाणार आणि त्या वैचारिकतेतून तुमचे चांगले विचार राहणार आणि तुमच्या माघारी काय राहणार आहे तर तुमचे चांगले विचारच. आज गांधीजी आहेत का आपल्यामध्ये? नाही, पण त्यांचे जे काही ठराविक चांगले विचार होते, त्यांनी जे चांगलं समाजाला दिलेला अहिंसेचा जो धडा आहे, जो आज आपण सगळ्या वर्गामध्ये शिकतो, आपले आई वडील पण आपल्याला तोच संदेश देत असतात. मग त्यांचे विचार आपल्यासोबत आहेत. आता ही जी आता तुम्ही म्हणणार की आता ही वाचनाची आवड आम्ही कशी जपायची? तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही ही वाचनाची आवड जपू शकता का? तर या वाचनाची आवड जोपासण्यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारचा खर्च करायचा नाहीये, तुम्हाला त्याच्यासाठी सगळ्यात जास्त वेळ द्यायचा आहे का नाहीये. तर ही वाचनाची आवड जोपासण्यासाठी तुम्ही तुमच्या घरापासून सुरुवात करू शकताय. तुमच्या घरामध्ये सगळ्यांच्या घरात रोज पेपर येत असेल, तर पेपर येत असेल ना तुमच्याकडं, किंवा तुमच्या शेजाऱ्यांच्या घरात येत असेल. जर तुम्ही जसं टीव्ही बघायला, आपल्या घरात टीव्ही नसल्यानंतर आपण शेजाऱ्यांच्या घरी जातो, जाता की नाही? तर आपण काय करायचं आहे, आपण टीव्ही बघायला जाण्याऐवजी आपण पेपर वाचायला शेजाऱ्यांच्या घरी जायचं आहे. तर मला वाटतं अलीकडेच सकाळ पेपर सगळ्यांना माहिती असेल, त्या पेपरमध्ये दर रविवारी एक पुरवणी येते लहान मुलांसाठी, त्याच्यामध्ये शब्दकोडी येतात, ती शब्दकोडी सोडवण्याचा सराव करा. त्याच्यामध्ये येणाऱ्या ज्या तुमच्यासाठी ज्या गोष्टी आहेत, छान छान गोष्टी, त्या गोष्टींचं वाचन करा. या वाचनातून तुम्हाला काय होईल की आपल्या भाषेची एक नवीन ओळख, नवीन नवीन शब्द. आपल्याला मराठी येतं पण आपल्याला साधं वर्गात परीक्षेमध्ये एखादा प्रश्न विचारला, आई किंवा आणखीन कुठला तर एखादा शब्द, वडील याच्याशी संबंधित एखादा समानार्थी शब्द सांगा, तर आपल्याला ते पण माहिती नसतं, कारण आपला वाचन नसतं, आपल्याकडे शब्दसंग्रह नसतो. तर वाचनामुळे काय होतं की तुम्हाला एका शब्दांचे अनेक अर्थ, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वेगवेगळ्या म्हणी, वाक्प्रचार, असा एवढा प्रचंड साठा तुम्हाला त्या वाचनातून मिळणार आहे. मग तुम्ही सुरुवात कुठून करायची आहे? पेपरपासून करायची आहे. आपल्या प्रत्येकाच्या गावामध्ये एक छोटंसं वाचनालय पण सुरू असतं, तुम्ही त्या वाचनालयाला भेट देऊ शकता. तिथं तुमच्यासाठी, तुमच्या वयाच्या मुलांसाठी पण एक वेगळा विभाग असतो, त्या विभागामध्ये तुमच्यासाठी गोष्टीची छान छान पुस्तकं असतात. मग तुम्हाला लगेच मोठी पुस्तकं वाचायची आहेत का? नाही आहे. तर तुम्हाला काय करायचंय की चित्रांच्या सहित ज्या गोष्टी सांगितलेल्या असतात चित्रांच्या माध्यमातून, अशा पद्धतीच्या पुस्तकांपासून तुम्हाला सुरुवात करायची आहे. वेगवेगळ्या तुम्ही यात्रा जत्रांमध्ये जाता सगळे, यात्रेमध्ये काय काय खरेदी करता? काय काय खरेदी करता? खेळणी खरेदी करता, तुमच्या आवडीचं प्रत्येक साहित्य तुम्ही खरेदी करता. पण त्याच यात्रा जत्रांमध्ये ना पुस्तकांचे छोटे छोटे स्टॉल उभे असतात, बघितलेत कोणी?
तर त्या स्टॉलवरती ना 10 रुपयांपासून पुस्तकं विकायला असतात. मग तुम्ही जे खेळणी घेता, तुमच्याकडे तुम्हाला नको असलेल्या कितीतरी गोष्टी तुम्ही त्या यात्रेमध्ये खरेदी करता. तर तुम्ही काय करायला पाहिजे, तुम्ही 10 रुपयाचं पुस्तक घेऊ शकता. तुम्ही यात्रेत गेला की आपण पहिल्यांदा काय करतो, भेळ खायची आहे आम्हाला, पाणीपुरी खायची आहे, वेगवेगळा खाऊ खायचा आहे. तर तुम्ही काय करा, तुम्ही 2 पाणीपुरीच्या प्लेट खाणार आहे ते तुम्ही काय करा, एक प्लेट कमी खावा. आणि काय करायचं, तुम्ही लहान लहान अशी छोटी छोट्या पुस्तकांपासून सुरुवात करू शकताय. आपण आपल्या मित्रमैत्रिणींच्या वाढदिवसाला जातो, त्या वाढदिवसाला आपण खूप महागड्या वस्तू भेट देतो. या अशा वस्तू भेट देण्यापेक्षा तुम्ही काय करा की तुम्ही लहान लहान पुस्तकं एकमेकांना भेट देऊ शकताय. तसेच तुम्ही काय करू शकताय की वेगवेगळ्या आपल्याला शाळेमध्ये तुम्हाला आता भूगोल हा विषय असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, साधी आता वाचनाची जर ही आवड जोपासायची असेल तर आपल्याला बाजारामध्ये 30 रुपयापासून नकाशे विकत भेटतात आपल्याला, नकाशा भारताचा, महाराष्ट्राचा, जगाचा. मग तुमचा जो अभ्यास आहे त्या अभ्यासाशी संबंधितच एखादा 30 रुपयाचा असा मोठा तुम्ही नकाशा घेऊ शकता. त्या नकाशाचं रोज वाचन करा, तो घरात अडकवा. म्हणजे ही वाचनाची पद्धत तुम्ही अशा पद्धतीने पण जोपासू शकता. तुमचा भूगोलचा अभ्यास पण होईल आणि तुम्हाला त्या नकाशावरती तुमच्या अभ्यासाव्यतिरिक्त असलेली वेगवेगळी शहरं, वेगवेगळे जिल्हे, तालुके, राज्य हे सगळं तुम्हाला समजून जाईल. म्हणजे तुमची वाचनाची आवड तर जोपासली जाईलच, पण त्याच्यासोबत काय होईल, तुम्हाला तुमचा अभ्यास पण होऊन जाईल. आणि या वाचनामुळं काय होईल की तुमच्या या वाचनाच्या सरावामुळं तुम्ही तुमच्यामध्ये चांगल्या प्रकारची वैचारिकता निर्माण होईल, प्रगल्भता येईल आणि या सगळ्या गोष्टींचा उपयोग तुम्हाला तुमच्या रोजच्या जीवनामध्ये त्याचा वापर होऊ शकतोय. आता आपण म्हणतो की आम्ही शाळेत आले की वाचायला चालू करतो. आता मला सांगा, इथं वर्गामध्ये खूप छान छान वाक्य लिहिलेली आहेत, ती कोणी सगळ्यांनी वाचले काय कधी? आता तुमच्या पाठीमागच एक वाक्य आहे की थोडे वाचणे अधिक विचार करणे. म्हणजे हे वाचन तुम्हाला विचार करायला पण भाग पाडत असते. त्या वाचनातून काय करायचं आहे, तुम्ही विचार करून वाचायचं. आता इथे एक छान वाक्य दिले की गणिताच्या जंगलात जाताना सूत्राची कुऱ्हाड हातात ठेवा. मग तुम्ही गणिताच्या जंगलात जाताना खरी खुरी कुऱ्हाड घेऊन जाणार आहे काय? हा, ती कुऱ्हाड घेऊन तुम्ही गणित सोडवणार आहे का? तर नाही आहे. तर त्यांना काय म्हणायचं आहे, गणिताचा अभ्यास करताना तुम्ही सूत्रांचा वापर करा. म्हणजे हे जे वाचन आहे हे तुमच्या जीवनामध्ये कसं चांगल्या पद्धतीचं परिवर्तन घडवणारं, बदल घडवणारं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला आनंद देणार आहे. ज्या वेळेला तुम्हाला अभ्यासाचा कंटाळा येतो त्यावेळेला तुम्ही काय करायचं आहे, ही अशी अवांतर वाचनाची वेगवेगळी गोष्टींची पुस्तकं, पेपर वाचन करायचं आहे. आणि जे मी तुम्हाला सांगितले की वाचन म्हणजे काय, तर की जे लिहिलंय ते काय करायचंय, विचार करून ते समजून घेऊन त्याचं वाचन करायचं आहे. मग ह्या समजून घेऊन वाचन करण्यामुळं काय होणार आहे, तुम्हाला तुमच्या रोजच्या जीवनामध्ये आणि तुमच्या अभ्यासामध्ये या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला फायदा होणार आहे. तर या वाचनामुळं आणि या वाचनाच्या सातत्यामुळं काय होते की आपल्या जीवनामध्ये खूप चांगला असा बदल घडतो की जो बदल आपल्याला लगेच नाही जाणवत, तर तो बदल तुम्हाला हळूहळू जाणवत जाईल. आणि माझ्या या वाचनाच्या आवडीमुळं माझा जो हा प्रवास आहे वाचनाचा, या माझ्या वाचनाच्या आवडीमुळं काय झालं की मला त्या माझी वैचारिकता वाढत गेली, मला वेगवेगळी आणखीन त्याच्याही पेक्षा चांगलं पुस्तक वाचण्याची आवड निर्माण होत गेली आणि माझ्या जीवनामध्ये अशी वेगवेगळी सुंदर पुस्तकं येत गेली. आणि त्या सुंदर पुस्तकांच्या वाचनामुळंच काय झालं की मी आज इथं तुमच्यापुढं उपस्थित होऊन मी तुम्हाला काही वाचनाचं महत्त्व सांगत आहे किंवा त्या वाचनामुळं मी आज तेवढी प्रगल्भ झालेली आहे. आज मी शिवाजी विद्यापीठामध्ये संशोधन करत असताना मला माझ्या या आजपर्यंतच्या वाचनाचा खूप चांगल्या पद्धतीनं उपयोग होत आहे. त्या वाचनामुळं माझी झालेली जी प्रगल्भता असेल, जी वैचारिकता असेल, आपली जी निर्णय क्षमता असेल, या सगळ्या गोष्टींचा मला माझ्या संशोधनामध्ये चांगल्या पद्धतीनं उपयोग होत आहे. आणि मला असं वाटतं की तुम्ही आज मी जे काही सांगितले त्याच्यातून मला वाटते तुम्हाला सगळ्यांना वाचन करायला आवडत जाईल. आणि हे वाचन खूप तुमच्या आजूबाजूला असलेल्या सगळ्या गोष्टींमधून तुम्ही वाचू शकताय. पेपर असतो, पुस्तकं असतात, ह्या अशा वेगवेगळ्या माध्यमातून तुम्ही तुमची वाचनाची आवड जोपासू शकताय. आणि मला असं वाटतं की मी आता तुमचा जास्त वेळ घेणार नाही आहे. मला असं वाटतं की मी आता जे काही बोलली आहे त्याच्यातून मला असं वाटतं की तुम्हाला सगळ्यांना वाचनाची आवड निर्माण होईल अशी मी आशा करते. आणि तुमच्या सगळ्यांचे आभार मानते की तुम्ही एवढं शांतपणे माझं सगळं ऐकून घेतलं.